हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आता हिवाळा आहे, तर हिवाळ्यामध्ये पालक आणि आंबट चुका भरपूर प्रमाणात मिळतो. आज बनवूया आपण पालक आणि आंबट चुकेची जाड, झटपट होते, चविष्ट होते. चला, त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे मोहरी, हळद, कढीपत्ता, शेंगदाणे, कांदा आणि हिरवी मिरची, लसूणचा ठेचा. आणि यात तुरीची डाळ आणि चण्याची डाळ या दोन डाळी लागतात. त्याच्यासाठी पालकही, हे आंबट चुका आहे आणि कोथिंबीर, इतक्या कमी साहित्यात ही भाजी होते. मोहरी मोहरी, कढीपत्ता, कांदा कांदा हलवून थोडे जास्त परतायचा नाही, थोडासा. शेंगदाणे थोडे तेलात परतून घेणे. हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा हा तेलात परतून घेणे आणि हळद आहे ती हळद टाकणे, म्हणजे हळद कच्ची नाही राहत. हे थोडं दोन मिनटं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर चण्याची डाळ आणि तुरीची डाळ ही तेलात परतून घ्यायची. पालक झाली की आंबाडी ही बारीक चिरलेली आणि यात शिजतानाच कोथिंबीर टाका, म्हणजे तुमच्या भाजीला फार चांगली चव येईल. शेवटी पाणी शिजण्यापुरते पाणी टाकून झाकण लावून टाका. हलवायचं एकदा व्यवस्थित हलवून आणि शिजल्यानंतर मीठ टाकायचं त्यात. कुकर उघडल्यानंतर मीठ टाकून चार सीट्या होऊ द्यायच्या. कुकरमधनं काढल्यावर ही भाजी दिसते, त्याला परत एक उकळी आणू द्यायची आणि त्यात मीठ टाकायचं शेवटी. आणि जरा एक उकळी आल्यावर ही भाजी ही भाजी मुलांसाठी करून बघा. आंबट चुका आणि पालक मिक्स केली, त्यांना फार आवडेल. आणि मुलं आंबट चुका खात नाही, पालक नाही खात, तर त्यांना एकदम पौष्टिक भाजी अशी करून दाखवा.